नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, महाशिवरात्रीनिमित्त शिवलीला ग्रंथाचं पारायण तीन दिवसाचं कसं करायचं हे तुम्हाला मी आज थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, भरपूर जण महाशिवरात्रीनिमित्त आजपासून म्हणजे सोमवारपासून मा सात दिवसाच्या पारायणाला सुरुवात करत आहेत. कारण सुरुवात झाली आहे, कारण आज जो सोमवार आहे तर आजपासून पंधरा तारखेपर्यंत भरपूर जणांचं सात दिवसाचं पारायण सुरू झालं आहे. तर असे भरपूर जण आहेत की ज्यांना शक्य नाही सात दिवसाचं पारायण करणं, तर अशांनी तीन दिवसाचं पारायण केलं तरी चालेल. तर ते पारायण कधी करायचं आणि कसं करायचं हे थोडक्यात सांगते. तर बघा, तेरा तारखेला एकादशी आहे. तर तेरा तारखेला म्हणजे वार शुक्रवार आहे, तर शुक्रवारी आपल्याला पारायणाला बसायचं आहे. तर तेरा तारखेला एकादशी दिवशी शुक्रवारी आपल्याला पारायणाला बसायचं आहे. तर तेरा, चौदा आणि पंधरा असे या तीन दिवसामध्ये आपलं तीन दिवसाचं पारायण होऊन जातं. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. ज्यांना सात दिवसाचं शक्य नाही अशांनी तीन दिवसाचं पारायण केलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला ज्या दिवशी पारायणाला बसायचं आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी आपल्या जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, तिथे जाऊन देवाचं दर्शन वगैरे करायचं, त्यांना आपली जी काही इच्छा आहे ती सांगायची आणि माझ्याकडून हे जे पारायण आहे ते निर्विघ्नपणे पार करून घ्या म्हणून आपल्याला देवासमोर आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला दर्शन घेऊन घरी यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पारायणाला बसायचं असतं. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी देवपूजा वगैरे आवरून घ्यायची. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर म्हणजेच की आपलं जो काही शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तर शिवलिंगावर अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक आपल्याला शक्य होईल तेवढं थंड पाण्यानं अभिषेक करायचा. त्यानंतर दही, दूध, तूप, साखर, मध म्हणजेच की पंचामृतानेही अभिषेक केला तरी चालेल. तर ज्यांच्याकडे शक्य नाही त्यांनी फक्त दूध आणि पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालेल, कारण सकाळच्या घाईमध्ये एवढं म्हणजे होत नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी मात्र षोडशोपचार पूजा करा, म्हणजे की अभिषेक पंचामृतानेच करा. आणि शक्य असेल तर तुमच्याकडे जर उसाचा रस भेटेल तर उसा उसाच्या रसाने अभिषेक केल्यानंतर आपल्यामध्ये जे काही दोष आहेत, आपल्या म्हणजे जे आपल्याला दोष आहेत म्हणजे जे काही संकट आहेत तर ते संकट नाहीसे होतात आणि भरपूर सारा दोष जो आहे तो दोष निघून जातो. जे काही दोष लागलेला असतो आपल्या राशीला तर तो दोष निघून जातो असंही म्हणतात. त्यामुळे उसाच्या रसाने आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा असतो, तर तुम्ही तेही करू शकता. त्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला तीन दिवसाच्या पारायणासाठी जी काही शिवलीला ग्रंथाची पोथी आहे तर त्या पोथीची आपल्याला मांडणी करायची आहे. तर मांडणी करायची असेल तर करू शकता, जागा असेल मंदिरामध्ये तर तुम्ही मंदिराच्या समोरच तुम्ही पोथीची मांडणी करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला मग तीन दिवस ती पोथी जाग्यावरच ठेवायची आहे, हलवायची वगैरे नाही. आणि आपल्याला ज्या दिवशी पारायणाची सांगता आहे त्या दिवशी पोथी हलवायची आहे. आणि आता आपल्याला किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला सांगते. तर तीन दिवसाच्या पारायणामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी पाच अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला पाच अध्याय वाचायचे असतात. पण जो काही पंधरावा अध्याय आहे तो शिवलीला शिवलीला अमृताचा जो काही ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत, पण आपल्याला पंधरा अध्यायाचं पठण करायचं नसतं, कारण शेवटचा जो अध्याय आहे तो वाचला जात नाही. त्यामुळे आपल्याला शेवटच्या दिवशी चारच अध्याय आहेत तर चार अध्यायाचंच पठण करायचं आहे. तर अशी एकूण चौदा अध्यायाची जी काही पोथी आहे ती आहे, पण त्यामध्ये पंधरावा अध्याय जो आहे तो एक्स्ट्रा दिला आहे. ज्यांना पठण करायचं त्यांनी करू शकता, त्याचंही काही तेवढं म्हणजे खास असं उल्लंघन वगैरे होणार नाही, तर तुम्ही तेही वाचू शकता. तर अशी ही आपल्याला चौदा अध्यायाची जी पोथी आहे ती वाचून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला चार अध्याय जे लास्टचे आहेत ते वाचल्यानंतर आपल्याला जो काही पूजाविधी आहे तो करून घ्यायचा घरामध्ये आणि त्यानंतर आरती वगैरे करायची आहे. त्यामध्ये आपली अगोदर पहिल्यांदा गणपती बाप्पाची, त्यानंतर आपले जे काही गुरु आहेत तर गुरूंची, त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची, म्हणजे आपले सगळ्यांचे गुरु स्वामी समर्थ महाराजच आहेत, तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची. मग आपल्याला भगवान शंकराची आरती करायची आहे, त्यानंतर कुलदेवीची आरती करायची आणि मग आपल्याला नैवेद्य वगैरे अर्पण करायचं आहे आणि अशी सांगता तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पण भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक वगैरे करून घ्यायचा आणि मग त्यानंतरच आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि मग तुम्ही पोती उचलून आपल्याला जागेवर ठेवून द्यायची आहे. म्हणजे ही पोतीची सांगता, म्हणजे त्या दिवशी तुम्ही पोतीची जी काही म्हणजे मांडणी आहे ती काढू शकता आणि पोती जी आहे ते संध्याकाळी जाग्यावर ठेवा, कारण तुम्ही सकाळी त्याला नैवेद्य वगैरे दाखवा, व्यवस्थित पूजा वगैरे करून घ्या आणि ठेवलं तरी चालेल जाग्यावर, नाही ठेवलं तरी तुम्ही देवघरामध्ये जिथं मांडणी केली होती तिथेच राहू द्या. फक्त पोती पारायणाची ज्यावेळेस सांगता होती त्यावेळेस थोडीशी हलवून जागेवर ठेवा, म्हणजे उचलून आपल्या कपाळाला वगैरे लावून दर्शन घेऊन त्यानंतर जागेवर पोती ठेवू शकता. तर असं तुम्ही शेवटच्या दिवशी करू शकता. त्यानंतर आपल्याला नैवेद्य वगैरे अर्पण करून मग आपल्याला एकादशी असते, त्यामुळे उपवास असतो महाशिवरात्रीचा पण, त्यामुळे आपल्याला पण सगळं काही भरपूर जण असतात की साबुदाण्याची खिचडी वगैरे खातात तर खायचं, कारण असंही म्हणतात की भगवान शंकराचा ज्यावेळेस उपवास असतो त्यावेळेस भगर खाल्लं जात नाही, त्यामुळे त्या दिवशी शक्य असेल तर तितकं तुम्ही भगर जे आहे ते वर्जच करा, भगर खात नाहीत त्या दिवशी. तर ज्यांना ज्यांना म्हणजे ज्यांच्या प्रत्येकाच्या इकडे पद्धत वेगळी आहे, ज्यांच्या इकडे खात असतील त्यांनी खाल्लं तरी चालेल, पण भरपूर असे ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी भगर खात नाही. भगवान शंकराच्या उपासनेच्या दिवशी म्हणजेच की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगर हे खायचं नाही, त्यामुळे आपण साबुदाण्याची खिचडी वगैरे खाल्ले. त्यानंतर फळे भरपूर असतात, फळे खायचे. त्यानंतर रताळे असतात, रताळे खायचं. भरपूर सारं काही उपवासाचे पदार्थ आता भरपूर आले आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता. तर असा उपवास तुम्ही त्या दिवशी करू शकता आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य पण देवाला तोच दाखवायचा, जो उपवासाच्या दिवशी बनवला आहे तोही दाखवला तरी चालेल. तर असे हे आपल्याला तीन दिवसाचं पारायण करायचं आहे. तर काही इतकी अशी अवघड मांडणी वगैरे नाही, तुम्ही मांडणी केली तरी चालेल, नाही केली तरीही चालेल. तुम्ही पहिल्या दिवशी पाच अध्याय वाचून पोती जाग्यावरही ठेवून दिलं तरी चालतं तुम्ही.
कारण सेपरेट अशी मांडणी करायची गरज नाही शिवलीला अमृत ग्रंथाचं जेव्हा आपण पठण करतो त्यावेळेस. पण भरपूर जण असे आहेत की पोथी हलवत नाहीत, तर तीन दिवसाचं असो सात दिवसाचं असो पारायणाची मांडणी करतातच, म्हणजे पोथीची मांडणी करून ठेवतात. त्यानंतर आता राहिले नियम, तर नियम पारायणाच्या काळामध्ये नियम हे लागू होतातच, कारण पारायणाचा काळ असतो त्यावेळेस आपल्या अवतीभोवती पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्यामुळे आपल्याला वाईट शक्ती जी आहे ती जवळ येऊ नये यासाठी आपल्याला नियम हे पाळावेच लागतात. तर भरपूर जण असेही म्हणतात की आपण मनातून सेवा केली तर नियम काय गरजेचे आहेत, तर हो तेही बरोबर आहे. आपल्या मनावर जर कंट्रोल असेल, आपल्या मनामध्ये जर ती शक्ती असेल की आपण कुठलाही वाईट विचार करायचा नाही, वाईट अगोदर घ्यायचं नाही, म्हणजे आपल्याकडे वाईट जे आहे ते आपण शोषून घेतलं तर आपल्याला नियम पाळायची गरज आहे. आणि ज्यांच्याकडे ती शक्ती आहे की आपल्या जवळ वाईट शक्ती येऊच द्यायची नाही, तर अशांनी नियम नाही पाळले तरी चालेल. पण असंही आहे की पारायणाच्या काळामध्ये आपल्याला नियम हे आवर्जूनच पाळावे लागतात. त्यासाठी बघा पहिला जो नियम आहे तो आहे परान्न वर्ज्य. तर आपल्याला त्या दिवशी म्हणजे जितकं काही पारा पारायण करणार आहात तुम्ही सात दिवसाचं, पाच दिवसाचं, त्यानंतर तीन दिवसाचं, तर त्यावेळेस आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. तर आपल्याला बाहेरचं काहीही खायचं नाही, त्यामध्ये बिस्किट असेल, गोळ्या, चॉकलेट वगैरे काहीही असेल तर तुम्ही ते खाऊ नका, शक्य इतकं वर्ज्यच करा. कारण कारण तीन दिवसाचं पारायण आहे, इतकं काही म्हणजे सात आठ दिवसाचं पारायण नाही की आपल्याला किती अवघड होईल, आपलं बाहेरचं खाणं जर बंद झालं तर आपल्याला भरपूर सारे प्रॉब्लेम्स येतील, असंही होणार नाही. कारण तीन दिवसाच्या पारायण सहज निघून जातात तीन दिवस बघता बघता. त्यामुळे बाहेरचं अन्न खाणं शक्य होईल तितकं टाळा, कसलंही बाहेरचं अन्न घेऊ नका. थोडक्यात सांगायचं तर तुम्हाला पहिला जो नियम आहे तो आहे परान्न वर्ज्य करा. त्यानंतर दुसरा जो नियम आहे तो आहे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर या तीन दिवसामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागेल, तर हे ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही करू शकता. त्यानंतर तिसरा जो नियम आहे तर तिसरा नियम आहे की आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर घरामध्ये जर करत असतील तर बहुतेक जण भरपूर जण म्हणजे भगवान शंकराची सेवा करतात आणि महाशिवरात्री हा खूप मोठा दिवस आहे, त्यामुळे भरपूर जण असेही आहेत की या पंधरा दिवसामध्ये म्हणजे या आठ दहा दिवसामध्ये कसलंही मांसाहार घरामध्ये आणत नाहीत आणि करतही नाहीत. पण असेही भरपूर आहेत की त्यांच्या घरामध्ये ते दररोजच असतं, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये ते होतच असतं मांसाहाराचा जो काही सेवन वगैरे आहे, पदार्थ जो आहे तो होतच असेल, तर त्यामुळे त्यांनी घाबरायचं कारण नाही. तुम्ही खाऊ नका, बाकीचे खातील खाऊ द्या, लक्ष देऊ नका तिकडे, तुम्ही फक्त सेवेकडे लक्ष द्या आणि या तीन दिवसामध्ये तुम्ही मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. तर हे आहे तिसरा नियम. तर असे तीन नियम आहेत आणि तीन नियम हे आपल्याला फक्त तीनच दिवस पाळायचे आहेत, इतकं काही अवघड नाही. त्यामुळे तीन दिवसाचं जेव्हाही पारायण करता तेवढा तेव्हा आवर्जून करा. आता भरपूर महिला अशा आहेत की त्यांना तीन दिवसाही दिवसाचंही पारायण होत नाही, तर अशांनी काय करायचं, तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून जरी तुम्ही एक ते चौदा अध्यायाचं पठण केलं, म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून देवपूजा वगैरे आवरून घ्यायची. त्यानंतर तुम्ही पूर्ण जो काही शिवलीला अमृताचा ग्रंथ आहे तो एक ते चौदा अध्यायापर्यंत जर वेळ काढून वाचला तर तुमच्याने तेही शक्य नक्की होईल. तुम्ही सकाळी लवकर उठून जर पोथीचं वाचन केलं म्हणजे जे काही पारायण आहे तर ते एक दिवसाचं पारायण जरी केलं तरी तुमच्याकडून होऊन जाईल. बघा तुम्ही करून, ज्यांना शक्य नाही त्यांनी हे असं एक दिवसाचंही पारायण करू शकता. आणि मग त्यानंतर तुम्ही जे काही शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे तर तो अभिषेक करून घ्यायचा. अगोदर पोथी वाचून घ्या तुम्ही, कारण सकाळी लवकर कोणी उठायच्या अगोदर कोणीही उठलं नसेल या टायमाला उठून तुम्ही पोथी पोथीचं जे पठण आहे म्हणजे एक ते चौदा अध्याय पटकन असे वाचून घ्या तर तुमच्याकडून हे नक्की होईल. तर हे तुम्ही महाशिवरात्र शिवरात्रीच्या दिवशी ते जरी केलं तरी चालेल. त्यानंतर बघा आता भरपूर जण असेही आहेत की आमच्याकडून सेवाच होत नाही ते आणि एवढा वेळ बसणं होत नाही आम्हाला, हे म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असतं, भरपूर सारे त्यांचे आजार असतात. ज्यांना ज्यांना आजार आहे, ज्यांना बसायचा प्रॉब्लेम आहे, एवढा वेळ बसून वाचणं होत नाही, अशांनी थोड्या वेळासाठी आपला जो शिवलीला अमृत ग्रंथामधला जो रुद्राध्याय आहे, जो की अकरावा अध्याय आहे, तर त्या अकराव्या अध्यायाचं पठण जरी केलं तरीही चालेल. तुम्ही या सात दिवसामध्ये म्हणजे सोमवारपासून आजपासून तुम्ही पंधरा तारखेपर्यंत फक्त अकरावा अध्याय जरी वाचला तरीही चालेल, कारण भगवान शंकराची सेवा या सात दिवसामध्ये भरभरून केली जाते. आणि असंही म्हणतात की भगवान शंकर आपले जे आहेत ते भोळा शंकर आहेत, त्यांना तुम्ही साधी भोळी कशीही सेवा केली तरी ते आवडते. त्यामुळे तुम्ही या सात दिव दिवसामध्ये प्रदोष काळामध्ये, कारण भगवान शंकराची सेवा पण प्रदोष काळातच करतात, कारण त्यांना संध्याकाळच्या वेळी जी सेवा केली असते तीच सेवा म्हणजे भगवान शंकराची सेवा जी आहे ती संध्याकाळच्याच वेळी करतात. त्यामुळे तुम्ही जे काही अकरावा अध्याय आहे तर त्या अकराव्या अध्यायाचं पठण साडेचारच्या नंतर तुम्ही कधीही वाचू शकता. तर दररोज तुम्ही एक वेळेस ते अध्यायाचं पठण केलं तरी चालेल. ज्यांना काहीही शक्य नाही तुम्ही ते करू शकता. तर बघा तुमच्यानं होत असेल तर तुम्ही अकराव्या अध्यायाचं जरी पठण केलं, तो जो की रुद्राध्याय आहे तर त्या रुद्राध्यायाचं पठण केलं तरी चालेल. आणि दिवसभर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यावर्षी या महाशिवरात्रीला नक्की पारायण करा आणि शिवलीला ग्रंथाचं पारायण केल्यामुळे खूप मोठे लाभ होतात, कारण मी पण भरपूर वेळेस शिवलीला अमृताचं पारायण केलं आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तर मी दररोजच अकरावा अध्यायाचं पठण करत होते, कारण भरपूर अनुभव आहेत, भरपूर अनुभव. तर तुम्ही नक्की एक वेळेस हा जो काही म्हणजे पारायण आहे तर हे नक्की करा आणि या ग्रंथाचे जे पठण आहे ते नक्की करा. तर थोडक्यात सांगायचं माहिती मला एवढीच होती की यावर्षी तुम्हाला जर पारायण शक्य नसेल तर तीन दिवसाचं पारायण कसं करायचं याबद्दलची थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच सेवेसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.